बॉलिवूड अभिनेता आणि छोटा नवाब सैफ अली खान याच्यावरती चाकू हल्ला झालेला आहे. सैफवरती झालेल्या हल्ल्यामुळे एकच खळबळ उडाली. बुधवारी रात्री उशिरा एका अज्ञात व्यक्तीनं सैफ अली खानच्या घरामध्ये घुसून त्याच्या मोलकरणीशी वाद घातला अशी माहिती समोर येते. जेव्हा अभिनेत्यानं मध्यस्थी करून त्या माणसाला शांत करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यानं सैफ अली खानवरच हल्ला करून त्याला जखमी केल्याचं समजतंय. आपल्या वडिलांवरती हल्ला झाल्याची माहिती मिळताच सैफचा मोठा मुलगा इब्राहिम खाननं घटनास्थळी धाव घेतली असंही समजतंय. तर ड्रायव्हर नसल्यानं इब्राहिमनंच ऑटो रिक्षामधून सैफला लीलावती रुग्णालयामध्ये दाखल केलं अशी माहिती देखील मिळते. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्याचा घटनाक्रम नेमका काय आहे, कशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे त्यावर आता एक नजर टाकूयात. तर सैफ अली खानवरती वांद्र्यातील निवासस्थानी चाकू हल्ला झाला. बुधवारी रात्री उशिरा एक अज्ञात व्यक्ती सैफच्या घरी शिरल्याची पोलिसांची माहिती. तर अज्ञात व्यक्तीला पाहून मोलकरणीनं आरडाओरड केल्याची माहिती. मोलकरणीची आरडाओरड ऐकून सैफ अली खानला जाग. अज्ञातासोबत सैफ अली खानची झटापटही झाली. तर झटापटी दरम्यान अज्ञाताकडून सैफवर सहा वार केले गेले. हल्ल्यामध्ये सैफच्या शरीरावरती दोन मोठ्या जखमा, मणक्यालाही दुखापत झाल्याचं कळतंय. मध्यरात्री साडेतीन वाजता सैफ लीलावती रुग्णालयात दाखल, तर गंभीर जखमांमुळे सैफ अली खानवर शस्त्रक्रिया करण्याची वेळ आली. लीलावती रुग्णालयामध्ये दाखल केल्यानंतर सैफ अली खानच्या प्रकृतीबद्दल डॉक्टरांनीच माहिती दिली. सैफ अली खानवरील शस्त्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झालेली असून त्याच्यावरील न्यूरो सर्जरी आणि प्लास्टिक सर्जरी पूर्ण झाली असल्याचं डॉक्टर नीरज उत्तमणी यांनी सांगितलंय. सर्जरीनंतर सैफला ऑपरेशन थिएटरमधून आयसीयूमध्ये हलवण्यात आलेलं आहे. एक दिवस त्याला डॉक्टरांच्या निरीक्षणाखाली ठेवल्यानंतर डिस्चार्जबद्दल निर्णय घेऊ असं डॉक्टर उत्तमणींनी सांगितलंय. सध्या सैफची प्रकृती स्थिर असून तो लवकरच बरा होईल. सैफवरील दोन जखमा खोलवर असून दोन मध्यम स्वरूपाच्या जखमा देखील आहेत, तर दोन खरचटलेल्या स्वरूपाच्या जखमा असल्याचं वृत्त आहे. त्याचप्रमाणे अडीच इंचाचा चाकूचा तुकडा आम्ही त्याच्या मणक्यातून काढलेला आहे अशी माहिती देखील डॉक्टर नीरज उत्तमणी यांनी दिली आहे.
मिस्टर सैफ अली खान का ऑपरेशन अच्छे से हो गया है. उनका न्यूरो सर्जरी और प्लास्टिक सर्जरी दोनों कंप्लीट हुआ है और उनको ऑपरेशन थिएटर से हमने आईसीयू में शिफ्ट किया है for one day observation. After that we'll decide tomorrow. Right now it is looking absolutely fine. He is on recovery path. The recovery should be hundred percent as per our initial understanding. दो दो एकदम गहरी चोटें हैं, दो इंटरमीडिएट है और तीन दो एब्रेशन जैसा है, जैसा खरोच से कैसे आ जाता है, तो चाकू का नोक से ऐसा खरोच से आ गया है. इतना बड़ा इतना बड़ा ढाई इंच का चाकू का पीस अंदर स्पाइन से हमने निकाला है.
Two other deep wounds on his left hand and one on the neck was repaired by plastic surgery team. The entire surgery was monitored by Doctor Srinivas Kudwa as a cardiologist because of his other condition.
Who is standing behind?
He is completely stable now. He is recovering well and out of danger.
Mister Saif Ali Khan का.
Saif Ali खानवर झालेल्या हल्ल्यानंतर एन्काउंटर स्पेशालिस्ट दया नायक यांच्या नेतृत्वामध्ये मुंबई पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे. हल्लेखोराच्या शोधासाठी मुंबई पोलिसांच्या एकूण पंधरा टीम कामाला लागलेल्या आहेत. मुंबई गुन्हे शाखेच्या पोलिसांकडून सैफच्या इमारतीची तपासणी करण्यात आली. आरोपी आपत्कालीन परिस्थितीमध्ये बाहेर पडण्याच्या मार्गाने त्याच्या घरात पोहोचला अशी माहिती देखील समोर आली असल्याचं डीसीपी दीक्षित गेडाम यांनी सांगितलंय. तपासामध्ये चोरी करण्याच्या प्रयत्नांमध्ये ही घटना घडली असावी असा निष्कर्षही काढण्यात आला असल्याचं गेडाम यांचं म्हणणं आहे. दरम्यान वांद्रे पोलीस ठाण्यामध्ये हल्ल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेला असून एका आरोपीची ओळख पटली असल्याचंही पोलिसांकडून वृत्त मिळतंय.
काल रात्री अभिनेता सैफ अली खान यांच्या घरी जी घटना घडलेली आहे त्या अनुषंगाने एक आरोपी याने शिड्यांचा वापर करून बिल्डिंगमध्ये एंट्री करून शिड्यांचा वापर करून अभिनेता सैफ अली खान यांच्या घरी एंट्री केलेल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तो एक्युज्ड चे डिटेल्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत. त्या आरोपीला अटक करण्यासाठी दहा डिटेक्शनच्या टीम्स विविध ठिकाणी काम करतायत. लवकरच आरोपीला अटक करण्यात येईल आणि पुढचे डिटेल्स घेण्यात येतील. या आत्ताच्या तपासामध्ये असं निष्पन्न होत आहे की हा जो आरोपी आहे याने चोरीच्या उद्देशाने अभिनेता सैफ अली खान यांच्या घरी प्रवेश केलेला आहे आणि आरोपी अटक होताच पुढचे डिटेल्स डिस्क्लोज करता येतील.
पोलिसांनी सैफ अली खानच्या घरातील स्टाफ नर्स असलेल्या एलियामा यांचा जबाब नोंदवलाय. त्या जबाबाची एक कॉपी सध्या समोर येताना दिसतेय. आपल्या जबाबात एलियामा यांनी नेमकं काय म्हटलंय ते आता पाहूयात. तर एलियामा नेमकं काय म्हणतात त्यावरती आपण एक नजर टाकणार आहोत. एकंदरीतच सैफच्या स्टाफ नर्सचा हा जबाब नोंदवला गेलेला होता. यामध्ये पाहायला मिळतंय की पंधरा जानेवारीला पहाटे दोन वाजताच्या सुमाराला आवाज झाल्यानं जाग आली. तर बाथरूमच्या दरवाजावरती कॅप घातलेल्या इसमाची सावली दिसली.
तो जहांगीरच्या बेडजवळ जात होता ते पाहून मी पण जहांगीर जवळ गेले असं सैफच्या स्टाफ असलेल्या नर्सचा हा जबाब आहे. तर जहांगीरला उचलायला गेली असता तो माझ्यावर धावून आला. नंतर त्यानं माझ्यावरती हेक्साब्लेडनं हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याचं देखील तिनं आपल्या जबाबात म्हटलेलं आहे. तर आपल्याला पैसा हवा असल्याचं हल्लेखोरानं त्या ठिकाणी म्हटल्याचंही. तर आवाज ऐकून सैफ सर आणि करीना मॅडम धावत रूममध्ये आल्या. मग लाकडासारखी वस्तू हेक्साब्लेडनं आरोपीनं सैफ सरांवरती हल्ला केला असं जबाबात ती म्हणते. तर हल्ल्यानंतर इतर स्टाफ आला आणि गडबडीमध्ये हल्लेखोरानं त्या ठिकाणाहून पळ काढला. त्यानं काळ्या रंगाची पॅन्ट, गडद रंगाचं शर्ट आणि टोपी घातली असल्याचं सैफच्या स्टाफ असलेल्या नर्सनं आपल्या जबाबामध्ये म्हटलेलं आहे. तर सैफ अली खानवरती झालेल्या हल्ल्यानंतर मनोरंजन क्षेत्रामधून घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. कलाकारांनी सैफच्या हल्ल्याबाबत नेमकं काय म्हटलेलं आहे ते पाहूयात.
सुरक्षाओं के बावजूद वो हमलावर कैसे पहुंचा फ्लैट के अंदर? अब मैं उसे चोर कहूं या मैं उसे हमलावर करूं कहूं, ये कहना मुश्किल है। उसकी नीयत क्या थी वहां जाने की? वो सिर्फ चोरी करना चाहता था या उसका इरादा हमला करने का था, और वो भी जानलेवा हमला करने का था? तो जब तक वो पकड़ा नहीं जाएगा तब तक ये बातें सामने नहीं आएंगी। लेकिन यकीनन पकड़ा जाएगा। मुंबई पुलिस जो है वो बहुत बहुत सक्षम है वो, और वो पकड़ा तो जाएगा।
ये सिर्फ सैफ तक ये इंसिडेंट सीमित नहीं है. आ, ये काफ़ी जगह ये ऐसे हादसे हो रहे हैं और सुनते आ रही हूँ, चाहे वो गुजरात में हो, राजकोट में है, बॉम्बे में है. थोड़ी सी हल्की सी आग लग जाती है, चोर घुस जाते हैं. तो ये अपनी सिक्योरिटी को थोड़ा टाइटन करने की ज़रूरत है. और तब तक मैं सैफ के बारे में बहुत चिंतित हूँ. मैं ईश्वर से प्रार्थना करूँगी ध्यान में जाके कि उनको उनका स्वास्थ्य जल्दी से ठीक हो जाए.
तर जसं मनोरंजन क्षेत्रातून या प्रतिक्रिया आपण पाहिल्या तसंच राजकीय क्षेत्रातूनही प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी तर सैफवर झालेल्या हल्ल्याला पूर्वनियोजित कट आहे अशी शक्यता वर्तवलेली आहे. तर नेमकं ते काय म्हणतायत त्यावरतीही नजर टाकूयात. सैफवरील हल्ला पूर्वनियोजित कट असल्याची शंका उपस्थित केलेली आहे जितेंद्र आव्हाडांनी. ते म्हणतात Saif Ali Khan यांच्यावरती झालेला हल्ला हा पूर्वनियोजित कटाचाच भाग आहे. गेली अनेक वर्ष ज्या पद्धतीनं Saif Ali Khan यांना त्याच्या मुलाचं नाव तैमूर ठेवल्यावरून टार्गेट केलं जात होतं याकडे त्यांनी लक्ष वेधलेलं आहे.
धार्मिक कट्टरतावाद्यांकडून हा हल्ला करण्यात आलेला आहे का असा सवाल ते उपस्थित करतायत. या दिशेनेही तपास होणं आवश्यक असल्याकडे ते लक्ष वेधून घेत आहेत. तर हल्लेखोराची वार करण्याची पद्धत बघता जीवे मारण्याच्या हेतूनच वार करण्यात आल्याचं प्रथम दर्शनी दिसून येत असल्याचंही जितेंद्र आव्हाड म्हणतायत. तर जितेंद्र आव्हाड नेमकं काय म्हणाले ते तर आपण पाहिलं, मात्र संजय राऊतांनी देखील थेट कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि त्यानंतर गृहमंत्री फडणवीसांचीही प्रतिक्रिया आलेली आहे. त्यामुळे राजकीय प्रतिक्रियांवरही एक नजर टाकूया.
सैफ अली खानवरती चाकू हल्ला झाला, मोठा कलाकार आहे. काल देशाचे प्रधानमंत्री मुंबईत होते, त्याच्यामुळे सगळी सुरक्षा व्यवस्था तिकडे असणार. प्रधानमंत्री जरी मुंबईत असले तरी या राज्यामध्ये काय चाललंय हा प्रश्न एकदा या राज्याच्या गृहमंत्र्यांनी स्वतःला विचारायला हवा. खरं म्हणजे हा नरेंद्र मोदी यांना धक्का आहे प्रधानमंत्र्यांना. पंधरा दिवसापूर्वी सैफ अली खान सहकुटुंब मोदींच्या भेटीला गेले होते आणि प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या कुटुंबाबरोबर एक तास व्यतीत केला होता आणि त्यानंतर सैफ अली खानवरती हल्ला झाला. तो चोराने केलाय, कोणी केला हा पुढला प्रश्न.
मला असं वाटतं की देशातल्या मेगा सिटीमध्ये सर्वात सुरक्षित मुंबई आहे. हे खरं आहे की कधी कधी काही घटना घडतात, त्याला गंभीरतेने देखील घेतलं पाहिजे, पण केवळ त्या घटनांमुळे मुंबई असुरक्षित आहे असं म्हणणं हे याकरता योग्य होणार नाही की याने मुंबईची प्रतिमा देखील खराब होते, पण ते अधिक सुरक्षित राहिलं पाहिजे या दृष्टीनं निश्चित सरकार प्रयत्न करेल.
आणि याच घटनेसंदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत यावेळेला शिवसेनेच्या नेत्या शायना एनसी जोडल्या गेलेल्या आहेत. शायनाजी, खूप खूप स्वागत तुमचं लोकशाही मराठीच्या न्यूज प्लॅनेटमध्ये. सैफ अली खान यांच्यावरती झालेला हल्ला आणि त्या संदर्भातल्या प्रतिक्रिया तर आपण पाहिल्या, मात्र बॉलिवूडमध्ये अतिशय धक्कादायक प्रकार असल्याची चर्चा सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे.
नमस्कार.
खास करून त्यानंतर वांद्रे परिसर हा चर्चेमध्ये आलेला आहे, कारण गेल्या कित्येक दिवसांपासून अभिनेते जे त्या ठिकाणी राहतात त्यांना सातत्यानं टार्गेट केलं जाताना दिसतंय. या संदर्भातली तुमची माहिती काय सांगताना दिसतीये आणि आता मुंबईमध्ये हे जे सगळे सुपरस्टार आहेत किंवा अभिनेते अभिनेत्री असतील ते सुरक्षित नाही आहेत का?
जी. बघा, सर्वप्रथम मला हे सांगायचं आहे की सैफ अली खान सुरक्षित आहे and is out of danger.
बरोबर.
त्यासाठी मला वाटते की सगळ्यांना हेच एक लक्ष आहे की पहिलं त्यांचं परिवार आणि ते सुरक्षित आहे.
हम्म
आता मुंबई पोलीस बद्दल खूप लोक खूप सांगतात. मला फक्त हे सांगायचं आहे की मुंबई सुरक्षित आहे आणि नेहमीच असणार.
हम्म
तुम्ही बघा की डीसीपी झोन झोन नाईन नी एक एफ आय आर दर्ज केलं बांद्रा पोलीस स्टेशन मध्ये.
हम्म
दया नाईक सारखा इतकी प्रसिद्ध आणि इतकी मोठे पोलीस कर्मचारी हे केसला स्वतः बघणार आणि हे एक राजनैतिक मुद्दा नाही.
बरं.
म्हणजे तुम्ही बघितलं की बांद्रा असो किंवा मुंबईमध्ये कुठे पण खूप असं ठिकाणी बिल्डिंग्स आहे, सीसीटीव्ही कॅमेरा आहे, सिक्युरिटी आहे, डबल सिक्युरिटी आहे.
हम्म.
तर हे एक सिक्युरिटी लॅप्स नक्कीच आहे, but it is a sure shot burglary and robbery.
हम्म.
आता हे रॉबरीला बघितलं तर अंदरुनी आहे, त्यांच्या घरी जे काम करतात ते त्यांच्या सोबत आहे की नाही ते पोलीस तहकीकात नक्कीच करणार.
अच्छा.
परंतु हे सांगायचं की हे एक लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन मला वाटते की ते चुकीचं असणार, कारण खरं म्हणजे तर मुंबई पोलीसनी नेहमीच केसेसला क्रॅक केलं, खूप छान काम केलं आणि लवकरच लवकर.
हम्म. बरं, मग शायना एनसीजी, विरोधकांनी जे काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत ते प्रश्न आणि त्याला उत्तरं कशी दिली जाणार आहेत? म्हणजे एका बाजूला संजय राऊतांनी एक शंका उपस्थित केलेली आहे, जितेंद्र आव्हाड वेगळी शंका उपस्थित करताना दिसतात. मग हल्लेखोर हा चोरीच्या उद्देशानं आलेला होता की आणखी काही त्याच्यामध्ये वेगळा अँगल निघण्याची शक्यता आहे, जसं विरोधक सांगताना दिसतात? शायनाजी.
बघा, विरोधक आणि कशासाठी ते विरोध करतात तुम्हाला माहिती आहे.
हम्म.
तुम्ही नेहमीच हे बघतात की संजय राऊतजी सकाळपासून त्यांचं बडबड चालू असतो आणि आता त्यांना असं वाटते की हे एक राजनैतिक मुद्दा आहे.
हम्म.
परंतु मला वाटते की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे,
हम्म.
कमिशनर स्वयं एक स्टेटमेंट दिलं आणि ते दिलं की कारवाई चालू आहे. तहकीकातच्या बद्दल तुम्ही बघितलं तर गिरफ्तारी पण झाले आणि एफ आय आर पण दर्ज झाले, दया नायक पण आहे ऑन the crime scene. तर क्राईम ब्युरो, मला खूपच विश्वास आहे आमच्या मुंबई पोलीस वरती. आणि एकाद असं इन्सिडेंट असते तर मला वाटते की त्याच्याबद्दल आम्ही गंभीरता म्हणून बघू की लकुनास काय आहे सिस्टम मध्ये, प्रायव्हेट सिक्युरिटी आहे, सीसीटीव्ही कॅमेराज आहे, प्रायव्हेट बिल्डिंग आहे, प्रायव्हेट होम्स आहे, तर असं कसं केलं? हे फ्रीक केस आहे आणि मला वाटते की नक्कीच आपण बघू आणि सॉल्व्ह करू आणि you know really work towards a better Mumbai and a safer Mumbai.
बरं शायनाजी, आता फक्त एक नेत्या म्हणून नव्हे तर मला पुढचा प्रश्न विचारायचा आहे की बॉलिवूड इंडस्ट्री असेल किंवा हे कलाकार मंडळी, त्यांची आणि तुमची बऱ्यापैकी जवळीक आहे. जर मुंबईमधले वांद्रे परिसरामध्ये राहणारे जे सगळे कलाकार मंडळी आहेत ते स्वतःची एक सुरक्षा व्यवस्थाही ठेवत असतात. सुरक्षा व्यवस्थेबरोबरच स्वतःच्या घरामध्येच त्या ठिकाणी त्यांच्या काही यंत्रणा असतात. मात्र हे सगळं असताना देखील एखादा व्यक्ती घरामध्ये शिरतो, जीवघेणा हल्ला करतो, त्याचा उद्देश काहीही असू देत, मात्र यामध्ये सैफ अली खान हे सुरक्षित आहेत हीच फक्त जमेची बाजू. मात्र त्याच वेळेला तिथे असलेले चिमुकले होते, स्त्रिया होत्या घरामध्ये, अनुचित प्रकार घडू नये यासाठी घेतली जाणारी काळजी आणि त्यामधले काही लूप होल्स या केस नंतर तुम्हाला काही अधोरेखित करावेसे वाटतात का, ज्यावरती आता काम करण्याची आपल्याला सगळ्यांना गरज आहे?
बघा, फिल्म स्टार्स असो किंवा सेलिब्रिटीज, असं नाही की प्रायव्हेट सिक्युरिटी आहे, कधी कधी बिल्डिंग सिक्युरिटी पण व्यवस्थित आहे आणि बिल्डिंग सिक्युरिटीला तुम्ही बघितलं तर दोन तीन लेवल्स आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही गेले तर सीसीटीव्ही कॅमेरा, कधी कधी क्यू आर कोड, कधी कधी सिक्युरिटी बघतात की कोणता घरी तुम्ही चालले.
हम्म.
तर मला वाटते की वेगळं केसेस वेगळंच आहे, परंतु हे एक फ्रीक केस आहे. आणि फ्रीक केस कशासाठी मी सांगते, कारण तुम्ही बघितलं की एक्झिट फायर स्टेअरकेस घेतलं, पलीकडे बिल्डिंग होते,
हम्म.
त्यांच्या घरी जे काम करतात. तर मला वाटतं की कदाचित, मला नाही माहिती आणि I am not a detective, police अपना अ, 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 काम जरूर करेगी और पुलिस अपनी प्रतिक्रिया जल्द से जल्द देगी.
जी.
लेकिन ये कहना कि मुंबई असुरक्षित है, मुझे लगता है गलत होगा, क्योंकि कहीं ना कहीं ये भी समझना है कि हमारे मुंबई में इतने सारे लोग रहते हैं, पब्लिक स्पेस अलग है, प्राइवेट स्पेस अलग है, और जो लकूनाज है सिस्टम में, जैसे कि मैंने पहले बोला, लकूना का मतलब क्या है कि कहीं ना कहीं कोई अंदर घुसते हैं और कैसे घुसते हैं, इसके ऊपर तहकीकात के साथ साथ कार्रवाई, जो हमने कार्रवाई नहीं की और मुंबई पुलिस लैक्स थे और उनको कोई सवाल का जवाब नहीं, तो जरूर उनको टोके, लेकिन उनका मनोबल ऐसे कम करना, जैसे संजय राउत और बहुत सारे नेतागण ने जो बयानबाजी दी मुंबई पुलिस को लेके.
हम्म. जी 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 जी
हाल ही में मैं एक डिबेट पे थी जहां बोले कि अरे मुंबई पुलिस ही चोर है, ऐसे कोई बात करता है क्या? तो मुझे लगता है ये दुखद है और एक पुलिस परिवार के होने के नाते मैं सिर्फ ये विनंती करूंगी कि प्लीज उनका मनोबल खत्म मत कीजिए, क्योंकि फ्री केसेस और एक्सीडेंट्स में सुलझाना ज्यादा महत्वपूर्ण है.
जी नक्कीच. शायना एनसीजी, तुम्ही आमच्यासोबत जोडला गेलात, इतक्या महत्त्वाच्या विषयावरती अतिशय सविस्तर आणि चपखल मत आपण मांडलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. ब्रेकनंतर न्यूज प्लॅनेटमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बरं, तर सैफवरती हल्ला झालेली ही पहिलीच घटना नाहीये, या आधी देखील त्याच्यावरती हल्ला झालेला होता. याची माहिती खुद्द सैफनं नेहा धुपियाचा पॉडकास्ट शो नो फिल्टर नेहामध्ये दिलेली होती. तर सैफनं नेमका काय किस्सा सांगितलेला होता जाणून घेऊयात. एकंदरीत हा किस्सा सांगत असताना त्यानं काही बाबी अधोरेखित केलेल्या होत्या. तर सैफ काय म्हणाला होता, मी दिल्लीतील एका नाईट क्लबमध्ये बसलो होतो आणि तेवढ्यात एक मुलगा माझ्याकडे आला. तो मला म्हणाला की प्लीज माझ्या गर्लफ्रेंडसोबत डान्स कर. मी नकार दिला. मी म्हणालो मी हे सगळं करत नाही. तर तो म्हणाला तुझा चेहरा खूप सुंदर आहे. हे ऐकून मला आनंद झाला. मला वाटलं की तो खरंच माझं कौतुक करतोय आणि मी हसलो. मी नाही म्हटल्यावरती त्यानं माझ्याशी गैरवर्तन करण्यास सुरुवात केली. इतकंच नव्हे तर त्यानं व्हिस्कीच्या बाटलीनं माझ्या डोक्यावरही वार केलेला होता. माझ्या डोक्यातून रक्त येऊ लागलेलं होतं म्हणून मी वॉशरूममध्ये गेलो. तो माझ्या पाठोपाठ वॉशरूममध्ये आला. माझ्या डोक्यातून खूप रक्त निघत होतं म्हणून मी माझ्या डोक्यावरती पाणी ओतायला लागलो आणि पाणी ओतताना मी त्या व्यक्तीला म्हणालो की बघ तू काय केलेलं आहे ते. तो खूप संतापलेला होता. त्यानं पुन्हा एकदा माझ्यावरती हल्ला
आला, त्याच्या हातामध्ये शस्त्र होतं. म्हणजे he is not a fan or anybody. So like how come he enter Entering the house is something the security of the whole of the building.
हम्म, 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 हम्म. बरोबर आहे. आणि आता या पुढच्या काळामध्ये सुरक्षितता वाढवणं गरजेचं झालेलं आहे प्रत्येकासाठी. धन्यवाद कांचनजी, आपण आमच्याबरोबर जोडला गेलात आणि न्यूज प्लॅनेटमध्ये आमच्याबरोबर या संदर्भातली चर्चा केली त्यासाठी. त्यानंतर दोन महत्त्वाच्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. अभिनेते आणि दिग्दर्शक असलेले, अ, स्वतः आशुतोष गोवारीकर यांनी प्रतिक्रिया दिली, तर प्रियंका चतुर्वेदी यांनी काय प्रतिक्रिया दिलेली ती देखील पाहूयात.
Will be not be fair for me to make any comment on it. I don't know exactly what has happened. I only know that there has been an injury, but uh, I hope uh, he recovers quickly, and uh, I hope that uh, peop- your, the, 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 the entire police department is able to come to the solution of what exactly happened.
ये बहुत ही शॉकिंग है, पर सरप्राइजिंग नहीं है. सरप्राइजिंग इसलिए नहीं है क्योंकि लगातार हम देख रहे हैं किस तरीके से सेलिब्रिटीज़ पे अटैक हो रहे हैं, चाहे वो सलमान खान जी हो, चाहे वो बाबा सिद्दीकी जी का मर्डर हो और अब Saif Ali Khan जी को लेकर हो. ये कहा जा रहा है कि चोर ने घुसने की कोशिश की, वहाँ पे उनका उनको स्टैब किया और वो अभी लीलावती में उनकी सर्जरी जारी है. मैं आपको याद दिला देना चाहूँ, जब लॉरेंस बिश्नोई ने उनके घर के पास, सलमान खान के घर के बाहर शूट किया था, उसकी जिम्मेदारी लेते हुए अब तक लॉरेंस बिश्नोई से कोई इन्वेस्टिगेशन नहीं हो पाया है, क्योंकि गुजरात पुलिस ने डिनाई कर दिया है मुंबई पुलिस को कोई इन्वेस्टिगेशन करने से. ये बहुत ही.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.